आपल्या पाल्याच्या करिअरची करत आहात काळजी? चिंता नको, स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र आहे तुमच्या पाठीशी. आपल्या पाल्याचा करिअर कल जाणून घेण्याकरिता स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र जत. विद्यार्थी आणि नोकर वर्गासाठी करिअर मार्गदर्शनाची सुवर्ण संधी. विद्यार्थी, नोकर वर्ग व व्यावसायिकांसाठी सायकोमेट्रिक टेस्टद्वारा बत्तीस पाने रिपोर्टसह करिअर मार्गदर्शन, ऑनलाईन आणि ऑफलाईन. इयत्ता आठवी, नववी, दहावी तीनशे रुपयांमध्ये कल चाचणी, ॲप्टिट्यूड टेस्ट, चौदा पानी report online. Doctor Ankush Sawant, M S C maths, B Ed, D C G C, R I E Bhopal, C C A Bangalore, D Litt South America. आमचा पत्ता स्नेहाकुंज, जत हायस्कूल शेजारी, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. आमचा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस त्रेपन्न चाळीस एकोणपन्नास, चौऱ्याण्णव एकवीस सोळा एक्क्याण्णव एकोणपन्नास. विलंब नका करू, कारण योग्य मार्गदर्शन हीच यशाची गुरुकिल्ली. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. पंढरपूरच्या वारीचे आगमन होताच संपूर्ण महाराष्ट्र हरिभक्तांच्या विठ्ठल विठ्ठल जयघोषाने दुमदुमतो. हजारो वारकरी पायी चालत भक्तिभावाने नटून विठोबाच्या दर्शनासाठी वारी करतात. पण यावर्षीचा छत्रपती शिवाजी महाराज स्कूलचा पालखी सोहळा एका नव्या संदेशासह राबवण्यात आला. यामध्ये चला पर्यावरणातील विठ्ठल शोधूया ही संकल्पना केवळ धार्मिक श्रद्धेपर्यंत मर्यादित न राहता ती पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल आहे. विठोबा म्हणजे केवळ मंदिरातील मूर्ती नाही, तर निसर्गातही तोच विठ्ठल आहे. वृक्ष, नद्या, पर्वत, पशुपक्षी, वाऱ्याची झुळूक, साऱ्या सृष्टीमध्ये परमेश्वराचं अस्तित्व जाणवतं. शेवटी हेच म्हणता येईल, विठ्ठल शोधायचा असेल तर देवळातच नव्हे तर झाडात, नद्यात, मातीमध्ये आणि प्रत्येक सजीवात पहा, कारण सृष्टी हीच विठोबाची साक्षात मूर्ती आहे. चला तर मग, चला पर्यावरणातील विठ्ठल शोधूया. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी आणि विविध संतांच्या वारकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये शाळेमध्ये येऊन शाळेच्या परिसरामध्ये असणाऱ्या डोंगर रांगेमध्ये वृक्षारोपण करून विठ्ठल वृक्षाची लागवड करून एक अनोखा पर्यावरण संवर्धनाचा संदेश ग्रामस्थांना दिला.
याप्रसंगी पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे सचिव आणि मुख्याध्यापक श्रीकांत पवार यांनी या संकल्पनेचा वापर करून उपक्रम राबवावा याचे मार्गदर्शन केले. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यालयाच्या सहशिक्षिका प्रियंका पवार, हेमांगी कोळेकर, प्रतीक्षा खलाटे, कोमल भोसले, धनश्री जाधव, अश्विनी शिंदे, कराटे प्रशिक्षक अशोक शिंदे सर, निशांत शिंदे सर, नृत्य दिग्दर्शक प्रदीप खेडेकर, संस्थेचे संस्थापक संभाजी गरुड, प्रदीप पवार, चंद्रकांत रणवरे, ग्रामस्थ उपस्थित होते.
संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जयाद्री खोऱ्यामध्ये आता विसावलेली आहे आणि या जयाद्री खोऱ्यामध्येच एक असणारं आमचं हे छत्रपती शिवाजी महाराज शैक्षणिक संकुल. या संकुलाच्या वतीने आपण दरवर्षी एका अनोखा पर्यावरणाचा संदेश देणारा एक सोहळा, पालखी सोहळा आपण राबवत असतो. या वर्षी देखील शाळेच्या वतीने पर्यावरणातील विठ्ठल शोधूया या संकल्पनेला आधारित असणारा पर्यावरण रक्षणाचा, वृक्ष संवर्धनाचा संदेश देणारा पालखी सोहळा आपण शाळेच्या वतीने राबवला. या पालखी सोहळ्यामध्ये आमच्या बालचमूंनी संतांच्या वेशभूषा, वारकऱ्यांची वेशभूषा, विठ्ठलाची वेशभूषा, रुक्मिणी मातेची वेशभूषा धारण करून या पालखी सोहळ्याचा आनंद लुटला.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.